तुमच्या गावामध्ये कुणाची चर्चा आहे जास्त? कोण
आमच्या गावामध्ये सध्या सांगायचं म्हटलं तर माईताई लांडे आणि पंचायत समितीला अश्विनी केदारी. या पंचायत समितीसाठी अश्विनी केदारी ही इच्छुक आहे.
बरं, मग माईताई लांडेच का बुवा? काय काय कामं केलेत का माई लांडेंनी?
माईताई लांडेच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर एक सुशिक्षित मुलगी आणि लांडे घराण्याचं वसा आणि वारसा हा कायमस्वरूपी राजकारणामध्ये गेलेला आहे. आणि माईताई लांडेचे सासरे देवराम लांडे हे कायमस्वरूपी गोरगरिबांच्या मदतीसाठी उद्या ॲक्सिडेंट असो, दवाखाना असो, बनकर फाट्यावर जाणाऱ्या मजुरांचं पैसे बुडाले असतील त्या ठिकाणी आवर्जून त्यांनी रात्री अहोरात्री कधी पण फोन गेल्याच्या नंतर ते वेळेमध्ये घटनास्थळी जाऊन तिथं प्रत्येक माणसांना आधार देतात. त्यासाठी माईताईला निवडून देणे हे योग्य आहे.
याच्या अगोदर देवराम लांडे सलग 2 ते 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यांनी काही कामं केलेत का आपल्या भागामध्ये?
हो, देवराम लांडे जिल्हा परिषद सदस्य असताना गावोगावी रस्ते, पिकअप शेड असतील, मशानभूमी असतील, जुन्या शाळेच्या इमारती ह्या दुरुस्त करण्यामध्ये त्यांचं मोठं सहकार्य आहे.
आता सुनीताताई बोराडे ह्या पण उभ्या आहेत, त्यांच्याबद्दल कसं पाहताय त्यांच्याकडे?
सुनीताताई बोराडे आपलंच माणूस आहे. आदिवासी ह्या दोन्ही मुली आहेत, परंतु सुनीताताई बोराडे हे राजकारणाचं नवीन नेतृत्व करतात. आणि माईताईच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर त्यांच्या घराण्याचा वसा आणि वारसा हा कायमस्वरूपी राजकारणामध्ये आहे.
सुनीताताई बोराडे यांना जर संधी दिली तर तेही काम करू शकतातच की.
हो, सुनीताताई बोराडेंना संधी दिली ते काम करतीलच, परंतु जास्त अनुभव हा लांडे घराण्याला आहे. त्याच्यामुळं लांडे घराण्याला संधी भेटावी.
तुम्ही म्हणताय जास्त अनुभव त्यांना आहे, पण लोक बोलतात की आता घराणेशाहीच चालली अजून त्यांची.
हो, घराणेशाही चालले असं म्हणताच येणार नाही ना, कारण कसं कामाला माणूस महत्त्व देतो.
मग त्याच्याबद्दल काय पाहताय?
घराणेशाही बाबत बोलायचं म्हणलं तर हे चुकीची बाई.
कामाचा चेहरा कोणता वाटतो, सुनीताताई बोराडे की माईताई लांडे?
जास्त दृष्टिकोनातून पाहिलं तर माईताई लांडे हे चांगलेच वाटते.
तुमच्या खैरे गावात काय कामं झालीत, त्यांनी काय कामं केलेत?
आमच्या खैरे गावामध्ये म्हणलं तर पिकअप सेट, आता सध्या चालू असलेली मशानभूमी, रस्त्याची कामं, जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती, समाज मंदिराचं काम, म्हणजे अनेक कामं.
म्हणजे एवढी कामं एकाच व्यक्तीने दिलेत गावामध्ये? या खैरेसारख्या एका छोट्या गावामध्ये एवढी कामं देतात ते.
आणि कोणते काम असल्यानंतर देवराम लांडेला रात्रावर रात्री ज्यावेळेस फोन जाईल त्यावेळेस ते आवर्जून धावून येतात. त्यासाठी लोकांचं जास्त महत्त्व हे देवराम लांडेकडे.